यांना 40,000 नितीश अफजल खान फौज घेऊन आला. पुढे मृत्यूची झुंज आहे. शाइस्ता खान 1.25 लाखाची फौज घेऊन आला. मृत्यू समोर आहे. मिर्झा राजा जयसिंग 3.25 लाखाची फौज घेऊन आला. काय आहे समोर? मृत्यूच आहे. महाराज आग्र्यात गेले. औरंगजेबने महाराजांना ठार मारण्याचा आपला होता. काय माझ्याकडे असं औरंगजेबाच्या आग्र्यात जाऊन तेथून निसटून साधी गोष्ट नाही. तेथून आपला राजा निसटून आला. अहो, 1665ला फक्त 17 किल्ले होते महाराजाकडे. अन अवघ्या 9 वर्षात म्हणजे 6 जून 1674ला राज्याभिषेकच्या वेळी 307 किल्ले होते आणि 9 वर्षात 343 किल्ले जिंकले महाराजांनी. विठ्ठला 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 विठ्ठला. असे की काहीच नसतं हो, फळ्या निर्माण करता आलं पाहिजे. आपण फक्त खचून जातो. अहो, संत आपल्यासारखे पामराचे अत्याचाराने खचून गेले असते तर आज आपण कथा कीर्तन श्रवण करू शकलो नसतो. अहो, आपल्या राजाची शिकवण कशी आहे का? सिंहांची चाल, गरुडांची नजर, स्त्रियांचा आदर, असं सावी मावळ्यांचे वर्तन हीच आपल्या राजाची शिकवण. आणि सैनिक औरंगजेबाला म्हणतो, शिवाजी आप मामूली खान है, आप खामखा चिंता करते हैं. औरंगजेब कहता है, मामूली मामूली, जो इतने बड़े फौज के हाथ से बच के निकल जाता है, क्या वो मामूली है? जो 50 कोस दूर आकर सारे मुगल सल्तनत को हिला देता है, क्या वो मामूली है? आगरा की जुबान पर जिसका नाम है, क्या वो मामूली है? जो खान की किस्में बच चुकी, क्या वो मामूली है? स्वराज्य स्थापना करून घेतली शपथ शेवटास नेऊन बघा महाराज काय झालं. 3 एप्रिल 1680 मध्ये जेव्हा आपल्या राजाचं निधन झालं तेव्हा साकी मुक्ताई खान महाराजांची बातमी औरंगजेबाकडे घेऊन निघाला. त्याला वाटलं महाराजांची बातमी औरंगजेबाला दिली त्याला खूप आनंद वाटेल. मोठ्या आनंदात गेला. अलम खा, अलम खा, अलम खा, बोले खुशी की खबर है. औरंगजेब म्हणतो क्या हुआ? साकी मुक्ताई खान म्हणतो हजरत मेरा आहे काफी जन लबलं न काय गेला कोण? शिवा हुजूर शिवा. तसाच औरंगजेब शांतपणे उठला आणि आपले नमाज वाचत होते त्याने खाली अंतरी गुडघे टेकवले आणि नमाज वाचायला लागला. नमाज वाच झाल्यानंतर दोन्ही हात आकाशाच्या दिशेने वर आणि म्हणायला लागला, मेरे पांचों नमाजों की फसल छत्रपति शिवाजी को अदा कर, ये अल्लाह, ये मेरे खुदा, तेरा जन्नत का दरवाजा खुला रखना, तेरा नेक बंदा तेरे पास आ रहा है. हे परमेश्वरा, तुझे दरवाजे खुले ठेव, तुझा सर्वोत्तम पुत्र तुझ्याजवळ येतो आहे. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी शत्रूच्या हृदय देखील धुळा बनवलं होतं. असे ते आपले शिवा विठाला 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 विठाला. संत तुकाराम महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणात म्हणतात,
गीता भागवत करीती श्रवण, गीता भागवत करी श्रवण, गीता भागवत करीती श्रवण, गीता भागवत करीती श्रवण.
गीता भागवत करती श्रवण, गीता भागवत करती श्रवण, गीता भागवत करती श्रवण, गीता भागवत करती श्रवण, गीता भागवत करी श्रवण.
अखंड चिंतन विठोबाचे, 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 अखंड चिंतन विठोबाचे,
अखंड चिंतन विठोबाचे, अखंड चिंतन विठोबाचे.
आपण इथे गीताचा जागे आहे, जो गीतेचा श्रवण करतो आणि जो भागवताचा श्रवण करतो. जगायचं कसं ह्या आपल्या भागवत गीता शिकवते आणि म्हणायचं कसं हे आपल्याला हे भागवत महापुराण शिकवते. परंपरा क्रियेश्वर सच्चिदानंद स्वरूप माझे भगवान श्रीकृष्ण भगवद्गीतेमध्ये 6व्या 7व्या श्लोकामध्ये अर्जुनाला म्हणतात की अर्जुना, येथे सर्वांनी कर्माने वै सन्यस्य मत्परा अज्ञान योगेन माम ध्यायन्तुपासते तेषां मा समुद्रता मृत्यू संसार सागरात भवामी दृष्ट्या पार्थ मया वेश शिक्षणा. जे माझे पूजन करतात, जो मनुष्य आपले सर्व कर्म म्हणून मला अर्पण करतो आणि अन्य भावने भक्ती करीत माझी उपासना करतात, माझ्याच ठाई मन स्थिर करून भक्तीमध्ये संलग्न होतात व माझे ज्ञान घेत असतात, अशा व्यक्तीच्या जन्म सात्विक झाला ह्या हेतूने ते कृत्य कृत्य होतात. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
उठालो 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 उठालो.
म्हणून सज्जन हो, कायेन वाचा मनसेंद्रियैर्वा बुद्ध्या
मनसेंद्रियैर्मा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि.
आणि भगवंता, मी माझ्या कायाने, शरीराने, वाणीने, इंद्रियाने, मनाने व आपल्या प्राकृतिक स्वभावाने जे काही सर्व कर्म करतो ते सर्व कर्म मी नारायण प्रभूच्या चरणावर समर्पित करते. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. मनुष्य जसं कर्म करतो त्याचं फळ त्या तसंच मिळतं. चांगले कर्म कराल तर नीतीचं चांगलं फळ मिळेल आणि वाईट कर्म कराल तर त्याचं फळ त्याला वाईटच मिळेल. म्हणून सज्जन हो,
जैसी ज्याची कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जैसी ज्याची कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर. जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर. जैसी ज्याची कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जैसी ज्याची कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर.
जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर. जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर.
ज्ञानी असो की अज्ञान, जगी एक आहे जाण. ज्ञानी असो की अज्ञान, जगी एक आहे जाण. मृत्यूला न चुकले कोणी थोर अथवा शान. मृत्यूला
चुकली कोणी थोर अथवा शान.
सोड सोड माया सारी, सोड सोड माया सारी, आहे जग हे नश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर.
जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर. जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ दे तुझे ईश्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ दे तुझे ईश्वर.
सज्जन हो, देव कधी कोणाचं वाईट करीत नाही, पण कर्माची फळ सोसून घेतल्याशिवाय राहत नाही. गीतेमध्ये 18 अध्याय आहे, 700 श्लोक आहे. हे ज्ञान भगवान श्रीकृष्ण धनुर्धर अर्जुनाद्वारे समस्त जगत कल्याणाकरिता दिले. विठाला विठाला. तुकाराम महाराज म्हणतात, गीता भागवत केली श्रवण अखंड चिंतन विठोबाचे. राजेपणे श्रीजीने श्री भागवतामध्ये वर्णन केलेले आहे, ज्यामध्ये 12 स्कंद 18,000 श्लोक 335 अध्याय आहे, ज्याला ब्रह्मचर्य असे देखील म्हटले जाते. यामध्ये भक्ताचे भगवान श्रीकृष्णाच्या प्रती समर्पण भक्ताला प्रेमाने भगवान श्रीकृष्णाने. सज्जन हो, हे भागवत महापुराणामध्ये वेदजीने शेवटचा ग्रंथ लिहिला. श्री भागवत हा वेदजी शेवटचा ग्रंथ लिहिला. यानंतर कुठल्याही ग्रंथाचं लेखन वेदजीने केलं नाही. विठाला विठाला विठाला. हे भागवतामध्ये विष्णू भगवानच्या 24 अवताराचं वर्णन केलेले आहे. श्री भागवत हे भगवान श्रीकृष्ण जीवन आहे. गीता भागवत कैची श्रवण का श्रवण श्री भागवत ज्यांना मोक्ष आहे त्यासाठी एक सहज साधन आहे. मुक्ती जाणे गरजती वाढवणार जन्म मृत्यूच्या व्याधीपासून मुक्तता हवी असेल तर श्री भागवत श्रवण करावे लागेल. मुक्ती मिळणं सोपं नाही, परंतु श्री भागवत 7 दिवसामध्ये मनुष्याला मुक्त प्रदान करते. त्यासाठी नियमाने श्रवण करावे लागेल, चिंतन मनन करावे लागेल, तर शक्य आहे. विठाला विठाला विठाला. तापत्विनाशाय तिन्ही ताप नष्ट करण्याचे भागवत एवढेच नाही तर पाप करता करता जो मनुष्य मृत्यूगतीला प्राप्त होऊन पिच्छांच्या योनीला प्राप्त झाला त्याचा उद्धार सुद्धा श्री भागवत महापुराण करते. विठाला विठाला विठाला. अखंड चिंतन विठोबाची कला. अखंड म्हणजे खंड देऊ नका, निरंतर नामस्मरण करा, त्याचा आनंद सुद्धा देवाला होतो. चला आपण विठ्ठल चिंतन करूया. आपण दोन्ही हात वरती करून माझ्यासोबत मला हात वरती करा. विठ्ठल
हो विठ्ठल माझा माझा माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा
विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
हात बंद करा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठला माया बाबा विठ्ठला माया विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
नाम हळूहळू.